अखेर सोमवारी एकवीस मार्च पासून अमरावती जिल्हा परिषदेवर प्रशासक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी पदभार स्वीकारला आहे. वीस मार्च रोजी जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपुष्टात आल्यामुळे आता परिषदेचा संपूर्ण कारभार अधिकाऱ्यांच्या हाती आला आहे. त्यामुळे आता प्रशासकीय कामकाजांना वेग येणार आहे. न्यायालयाने ओबीसी आरक्षणाला नकार दिल्याने आता राज्यात ओबीसी आरक्षणाविना निवडणुका नाही असा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासकांचीच नियुक्ती केली जात आहे. सोमवारी जिल्हा परिषदेवर प्रशासक नियुक्त होताच जिल्हा परिषदेच्या सर्व सभापतींच्या दालनाला टाळे ठोकण्यात आले. तसेच त्यांच्या कक्षासमोरील नावांच्या पाट्या आणि फोटो देखील काढण्यात आले आहेत. तसेच अध्यक्षांच्या कक्षाला देखील बंद करण्यात आले आहे. त्याचबरोबर अध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांची वाहने काढून घेण्यात आली असून ती जिल्हा परिषदेच्या परिसरात उभी करण्यात आली आहे. तसेच प्रत्येक पदाधिकाऱ्यांकडे असलेले स्वीय सहाय्यक आणि परिचर यांना देखील त्यांच्या मूळ नियुक्तीवर पाठविण्यात आले आहे. विशेष म्हणजे अमरावती जिल्हा परिषदेच्या स्थापनेपासून अठ्ठावीस वर्षानंतर एकोणीसशे नव्वद साली निवडणुका लांबल्याने तब्बल एकवीस महिने प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर आता दोन हजार बावीस मध्ये पुन्हा जिल्हा परिषदेवर प्रशासक बसले आहेत. सोमवारी जिल्हा परिषदेचा कारभार प्रशासनाच्या हाती येताच मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी सर्व खाते प्रमुखांची तातडीने आढावा बैठक बोलावीत योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे आदेशही अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे आता प्रशासकीय कामाला गती येण्याची शक्यता आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.